अभूतपूर्व नुकसान या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात आणि पूर्व विदर्भातल्या तीन जिल्ह्यामध्ये या अतिवृष्टीमुळे सततच्या तीन दिवसाच्या झालेल्या आज तिसरा दिवस आहे दोन दिवस झालं पाऊस काल आणि आज पण आजही शेतामध्ये गुडघ्याच्या वर पाणी आहे सगळी पिकं पाण्याखाली आहेत काहीही कुठल्याही पिकातून शेतकऱ्याच्या हाताला लागेल अशी परिस्थिती नाही असंख्य शेतकऱ्याच्या नदीकाठच्या जमिनी ह्या पिकासहित खरडून गेलेल्या आहेत त्यामुळं असं अभूतपूर्व नुकसान मी मागच्या वीस वर्षात तरी पाहिलं नाही एवढं मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्यामुळं या परभणी जिल्ह्यामध्ये जवळजवळ सर्वच मंडळ हे अतिवृष्टीमध्ये आलेले आहेत त्यामुळं अतिवृष्टीमध्ये आल्यानंतर ज्या सात लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांनी एक रुपया पीक विम्याचा फायदा या ठिकाणी लाभ भरलेला आहे त्या सर्वांना ह्या सर्व मंडळ अतिवृष्टीमध्ये पासष्ट एम एम च्या पुढे पाऊस झाला असल्यामुळं प्राथमिक पंचवीस टक्क्याची मदत ही क्रॉप इन्शुरन्स कंपनीकडनं तात्काळ मिळण्याच्या संदर्भात सुद्धा प्रशासनानं या कंपन्यांना आदेश केलेले आहेत त्याचबरोबर या ठिकाणी सरसकट पंचनामे एकत्रित करा कारण सर्वच मंडळ हे पासष्ट एम एम तर नाही तर परभणी जिल्ह्यातलं एक मंडळ असं आहे की ज्याच्यात साडेतीनशे एम एम पाऊस या ठिकाणी पडलेला आहे अरेच साडेतीनशे तर साडेतीनशेच सांगतोय तुमचं एकशे चौवेचाळीस ले लहान दीडशे एम एम चे नऊ मंडळ आहेत या जिल्ह्यामध्ये असे सर्व मंडळ आहेत ज्याच्यामुळं अभूतपूर्व शेतकऱ्याचं नुकसान झालंय आता इथे एक आमचे वडीलधारी शेतकरी ज्यांचं दोन एकर आणि अख्खं सगळं खरडून गेलंय एक एक शेतकरी नऊ एकर पीक पूर्ण खरडून गेले कोट्या सहित गेले काही जण बैल गेलेत बैल गेलेत या ठिकाणी पशुधनाची सुद्धा या अतिवृष्टीत फार मोठी हानी झाली आहे त्यामुळं आमचा प्रयत्न राहील या वेळेस या मदतीमध्ये एनडीआरएफ एसडीआरएफच्या नॉम प्रमाणात मदत मिळेलच क्रॉप इन्शुरन्स कंपनी सुद्धा पंचवीस टक्के अग्रिम देईल आणि याच्या पलीकडे जाऊन ज्याचं ड्रिप केलेलं आहे ते सगळं वाहून गेले ज्याचा गोठा गेलेला आहे ज्याचे पशुधन या ठिकाणी वाहून गेले त्यांना सुद्धा शेळ्या आहेत गायी आहेत बैल आहेत म्हशी आहेत हे वाहून गेलेले आहेत त्यांना सुद्धा मदत करण्याच्या बाबतीत मी उद्या सकाळी म्हणजे उद्या दिवसभरात मंत्रिमंडळाची बैठक आहे माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांना या ठिकाणी की वस्तुस्थिती हि जी काही शेतकऱ्यावर अभूतपूर्व संकट निर्माण झालेलं आहे त्याच्यात अधिक मदत करण्याच्या संबंधात उद्या मी सरकारला या ठिकाणी विनंती करून शेतकऱ्यांच्या पदरात जास्तीत जास्त मदत पाडण्याचा प्रयत्न करणार पंचनामे पंचनामे मदत होणार आहे पंचनामे हे आजपासून चालू झालेले कालपासूनच पंचनामे चालू झालेत पण प्रत्यक्ष आजपासून पंचनामे सरसकट आता पंचनामे प्रत्येक शेतात जाऊन करण्यासारखी परिस्थिती आज आहे का तो कुणालाही विचार गरज आहे का सरसकट करायची गरज आहे ना त्यामुळं ज्या वेळेस एक नियम असतो ते तुम्हालाही कळायला पाहिजे माध्यमाला एखादं मंडळ पासष्ट एम एमच्या पुढं पावसाच्या खाली अतिवृष्टीत आलं तर त्या मंडळामध्ये सर्वधूर अभूतपूर्व परिस्थिती असं समजून त्या ठिकाणी पंचनामे करून मदत करण्याच्या बाबतीतली शासनाचं धोरण आहे आणि तेच धोरण पीक कंपनींना सुद्धा लागू आहे त्यामुळं असं पंचनामे करण्याचं चा काम चालू आहे की ज्याच्यामुळं लवकरात लवकर पंचनामे होऊन लवकरात लवकर मदत शेतकऱ्यांच्या पदरात पडतरी प्रति हेक्टर किती मदत मिळेल सर हे आज सांगता येणार नाही आज आज या ठिकाणी सांगता येणार नाही एनडीआरएफ आणि एस डीआरएफ जे नॉम्स आहेत त्या नॉम्सप्रमाणे एनडीआरएफच्या नॉर्म्स प्रमाणे प्रति हेक्टरी जी सोयाबीनला आहे जी कापसाला आहे इतर पिकाला जी मदत आहे ती मदत त्या नियमानुसार मिळणार आहे आणि त्याच्यावर अधिकच क्रॉप इन्शुरन्स कंपनीला पंचवीस टक्के अग्रिम नुकसानीचा त्या ठिकाणी द्यावं लागणार एक लक्षात घ्या तुम्ही जे म्हणताय हा प्रश्न पूर्णपणाने चुकीचा आहे क्रॉप इन्शुरन्स कंपनीला एकदा का अतिवृष्टी झाल्यानंतर पासष्ट एम च्या पुढे पावसाचे त्या ठिकाणी सरकारकडून आदेश झाले तर क्रॉप इन्शुरन्स कंपनीला कायद्याने पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम द्यावा लागतो त्यामुळे त्याला उशीर होत नाही आता एनडीआरएफच्या नॉमनी एसडीआरएफच्या नॉमनी त्या नॉमच्या पलीकडे जाऊन मदत करायची हे उद्या मंत्रिमंडळामध्ये या ठिकाणी सरकारच्या कडं हा प्रश्न हे साबूतपूर्व परिस्थिती गेल्यावर लक्षात येईल त्यामुळं मदत ही तात्काळ देण्याच्या बाबतीत सकारात सरकार सकारात्मक तुम्हाला एक लक्षात आलं पाहिजे बहात्तर तासात पंचनामे नाही इंटिमेशन करणं बहात्तर तासात इंटिमेशन मोबाईलवर करणं हे जरी कायद्याने क्रॉप इन्शुरन्स कंपनीला द्यायचं असलं तरी या परिस्थितीला अनुसरून अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी आज वीज खंडित झालेली आहे अनेक ठिकाणी नेटवर्क चालत नाही त्यामुळं मोबाईलने इंटिमेशन होत नसल्यामुळं मी काल आयुक्तांना संभाजीनगर विभागाच्या आयुक्तांना मी स्वतः सांगितलं परभणीच्या कलेक्टरांना मी स्वतः सांगितलं बीडच्या कलेक्टरांना सांगितलं नांदेड हिंगोलीच्या कलेक्टरांना सांगितलं की तुम्ही तात्काळ कंपन्यांना आदेश काढा अभूतपूर्व नुकसान या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये नांदेड आणि ना हिंगोली जिल्ह्यात आणि पूर्व विदर्भातल्या तीन जिल्ह्यामध्ये या अतिवृष्टीमुळे सततच्या तीन दिवसाच्या झालेल्या आज तिसरा दिवस आहे दोन दिवस झालं पाऊस काल आणि आज पण आजही शेतामध्ये गुडघ्याच्या वर पाणी आहे सगळी पिकं पाण्याखाली आहेत काहीही कुठल्याही पिकातून शेतकऱ्याच्या हाताला लागेल अशी परिस्थिती नाही असंख्य शेतकऱ्याच्या नदीकाठच्या जमिनी ह्या पिका सहित खरडून गेलेल्या आहेत त्यामुळं असं अभूतपूर्व नुकसान मी मागच्या वीस वर्षात तरी पाहिलं नाही एवढं मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्यामुळं या परभणी जिल्ह्यामध्ये जवळजवळ सर्वच मंडळ हे अतिवृष्टीमध्ये आलेले आहेत त्यामुळं अतिवृष्टीमध्ये आल्यानंतर ज्या सात लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांनी एक रुपया पीक विम्याचा फायदा या ठिकाणी लाभ भरलेला आहे त्या सर्वांना ह्या सर्व मंडळ अतिवृष्टीमध्ये पासष्ट एम एम पुढे पाऊस झाला असल्यामुळं प्राथमिक पंचवीस टक्क्याची मदत ही क्रॉप इन्शुरन्स कंपनीकडनं तात्काळ मिळण्याच्या संदर्भात सुद्धा प्रशासनानं या कंपन्यांना प्रशास आदेश केलेले आहेत त्याचबरोबर या ठिकाणी सरसकट पंचनामे एकत्रित करा कारण सर्वच मंडळ हे पासष्ट एम एम तर नाही परभणी जिल्ह्यात एक मंडळ असं आहे की ज्याच्यात साडेतीनशे एम एम पाऊस या ठिकाणी पडलेला आहे अरे अरेच बोलतो साडेतीनशेच सांगतोय तुमचं एकशे ले लहान आहे दीडशे एम एम चे नऊ मंडळ आहेत या जिल्ह्यामध्ये असे सर्व मंडळ आहेत ज्याच्यामुळं अभूतपूर्व शेतकऱ्याचं नुकसान झालंय आता इथे एक आमचे वडीलधारी शेतकरी आहे ज्यांचं दोन एकर राहणार आहे